बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. आणि आजचं लोडिंग जे चाललं आहे ते श्री अमृत महाले सर, नांदगाव कोहाली, त्र्यंबकेश्वर, नाशिक. आता पेशानं शिक्षक असणारे हे महाले सर आहेत. सरांनी गावी नारळ शेती, त्याचबरोबर नारळामध्ये सुपारी हे नियोजन केलेलं आहे. आता हा जो नारळ आहे हा Malasiyan dowrf आहे. लावल्यापासून आपल्याला 2.5-3 वर्षातच उत्पादन चालू होतं आहे. नारळ जर म्हटलं तर शारपड खारपड जमिनीत कुठल्याही जमिनीत येतो, फक्त नारळाला पाण्याची गरज असते. त्याचबरोबर एकदा लावल्यापासून आपल्याला 50 वर्षापर्यंत उत्पादन आणि दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो असं हे कल्पवृक्ष माड नारळ शेती हे जे बघू शकतो आपण. नारळ शेती जर म्हटलं तर हिची लागवड आपण 15 बाय 15 फुटावरती किंवा 20 बाय 20 फुटावरती करू शकतो. जर 15 बाय 15 फुटावरती केली तर झिगझॅग पद्धतीने करायचं आहे, ते शेतकरी बंधूंना नियोजन दिलेलं असतं. तर आपण हे रोप लावलं की आपल्याला लावतेवेळी खड्डा जो पाहिजे तो 1 फूट बाय 1 फूट बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबूळ, ते मीठ हे सर्व टाकून पिशवी काढून मोठं मीठ रोपाला अर्धा किलो वापरायचं आहे. आणि ही रोपं लावल्यानंतर आपल्याला दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीनची आळवणी करायची आहे. त्याचं नियोजन दिलेलं असतं. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेखाली अनुदान घेता येतं. आणि आजचं जे लोडिंग पाहतोय आपण हे 600 मिली पाणी असते आणि नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी संकरित जात बुटकी लोटन म्हणतात त्याला. नारळाची सर्वात मोठी साईज येते आणि नारळ पाण्यासाठी चालणारी जात. त्याचबरोबर रोप दिल्यापासून आपल्याला 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होणारी अशी ही बुटकी लोटन जात आहे. आता रोप हे 1.5 वर्षाचं आहे, पण कमी उंचीचं असल्यामुळे रोपाची उंची जी बघतो ते आपण अशा प्रकारची उंची राहते. नारळाला कुठलीही जमीन चालते, शारपड खारपड जमिनीमध्ये नारळ चांगला येतो. त्याचबरोबर आपल्या चांगल्या जमीन जर नारळ घेतला तरी चालतो, ज्याचं आयुष्यमान 50 वर्षे असतं आणि वार्षिक फळाची संख्या 350 ते 450 येत असते. ज्याला रोगराई नाही, कीड नाही असं हे नारळ शेती. त्याचबरोबर त्यामध्ये आपण मोहितनगर सुपारी घेतलेली आहे, बुटकी जात. आता हे नाशिकसाठी त्र्यंबकेश्वर लोडिंग चाललेलं आहे. अशी महाराष्ट्रात आपले सर्व ठिकाणी गाड्या जात असतात. आज माझी महाराष्ट्राची नारळ शेती सक्सेस झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला निमज असेल आणि काल तर आपल्याला वैभव कट्टे म्हणून आहे, जिने गोंदवलेमध्ये 1000 नारळ लावलेला आहे आणि 2.5च वर्षात नारळ चालू झालेले आहेत. काल त्यांचे बागेचे फोटो पण आलेले आहेत. 1000 नारळ लावलेला आहे. वैभव कट्टे म्हणजे ज्या बिझनेसमन व्यक्ती पण आहेत आणि ज्या मॅडम प्रेरणा कट्टे म्हणून आहेत गोंदवलेच्या, ज्या पोलीस अधिकारी आहेत पुण्यामध्ये, तर त्यांनी नारळ शेती केलेली आहे. आता अशा प्रकारचे हे लोडिंग बघू शकतो आपण. पिशवीतलं तण काढायचं आहे भाभी.
रोप उचलताना तण बिन काढून आणायचं आहे. बघू शकतो आपण, सिलेक्शन करून रोपं भरली जातात. खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. अशा प्रकारचे लोडिंग, कारण महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी शासकीय नर्सरी आहे. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आपली जी फील्ड असते ही रेफरन्सवरती चालत असते. अशा प्रकारची बुटकी जात असल्यामुळे कमी उंची असते. याला फळधारणा जी होते ही कमी उंचीवरती होत असल्यामुळे नारळाची साईज आपल्याला मोठ्या प्रमाणात बघता येते. साईज मोठी असते. आता हे जे रॉ मटेरियल राहिलेलं आहे हे आपण रिबॅगिंग करत असतो. अशा प्रकारे लोडिंग. मावशानो, आवरा लवकर. नाही घ्यायचं ते ठेवा बाजूला.
हे ना उचल.
ठेवा बाजूला ते. तुम्ही रोपं काढा. चला, तुम्ही आलाय का?
करा करा करा.
काढ ना, काढा त्यात काय साहेब.
घ्या इकडे चला. बघू शकतो आपण, सिलेक्शन करून रोपं भरली जातात. अशा प्रकारचे नियोजन, खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन हे बघू शकतो आपण अशा प्रकारचं. आता महाले सरांनी जे नारळ शेतीसाठी नियोजन केलेलं आहे, कारण याचं आयुष्यमान 50 वर्ष आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एकदा लावल्यापासून नारळाला वर्षभर उत्पादन असतं. अशा प्रकारचे लोडिंग नियोजन बघू शकतो आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिक माहितीसाठी दिलेला नंबर असतो. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सर्व नियोजन मिळत असतं. बघू शकतो आपण.